ऑफ मीडियाच्या धाराशिव उस्मानाबाद तालुका अध्यक्षपदी रामेश्वर उर्फ कुंदन शिंदे यांची निवड. पत्रकाराच्या हक्कासाठी लढणारी आंतरराष्ट्रीय स्तरावरील एकमेव संघटना व्हॉइस ऑफ मीडियाच्या धाराशिव उस्मानाबाद तालुका कार्यकारिणीची नुकतीच घोषणा करण्यात आलेली आहे. तालुका अध्यक्षपदी रामेश्वर उर्फ कुंदन शिंदे सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी अभिषेक वव्हाळ यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. धाराशिव जिल्हा अध्यक्ष ओंकार बनसोडे, जिल्हा सरचिटणीस आकाश नरोटे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य किशोर माळी, जिल्हा संघटक काकासाहेब कांबळे आणि साप्ताहिक विंगचे अध्यक्ष पांडुरंग मते, उपाध्यक्ष जफर शेख यांच्या उपस्थितीत कार्यकारिणीची अधिकृत घोषणा करण्यात आली. यावेळी नवीन कार्यकारी पुढीलप्रमाणे: कार्याध्यक्ष अल्ताफ शेख, सरचिटणीस प्रशांत सोनटक्के, सरचिटणीस मुस्ताफा पठाण, कोषाध्यक्ष कलीम शेख, कार्यवाह सचिन वाघमारे, प्रसिद्धी प्रमुख राहुल कोरे, संघटक आप्पासाहेब शिरसाटे, सदस्य किरण कांबळे, प्रशांत मते, रोहित लष्करे, सचिन देशमुख, प्रशांत गुंडाळे, सुमेध वाघमारे, अली शेख, रमाकांत हजगुडे. या निवडीचे धाराशिव तालुक्यातील पत्रकारांना संघटनेच्या माध्यमातून हक्कासाठी लढण्यासाठी अधिक बळ मिळणार आहे आणि कुंदन नवीन कार्यकारिणीचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news, Osmanabad. अशाच नवनवीन घडामोडीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.